मंडळी, आशिया चषक 2025चा क्रिकेटचा महासंग्राम नुकताच दुबईच्या मैदानात पार पडला आणि भारत पाकिस्तान यांच्यातील अंतिम सामना म्हणजे क्रिकेट प्रेमींसाठी एक मोठी पर्वणीच ठरला. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील भारतीय संघाने हा अंतिम सामना 5 विकेट्सने जिंकून नवव्यांदा आशिया चषकावर आपले नाव कोरले. तिलक वर्मा भारताच्या विजयाचा खरा हिरो ठरला, तर रिंकू सिंगने अखेरच्या चेंडूवर विजयी चौकार ठोकून भारतीयांच्या आनंदाला उधाण आणले. भारतीय संघाने संपूर्ण स्पर्धेत एकही सामना न गमावता ही ट्रॉफी जिंकली. हा मोठा विक्रमच म्हणावा लागेल. पण मित्रांनो, या शानदार विजयानंतर जो एक अभूतपूर्व आणि नाट्यमय प्रसंग दुबईच्या मैदानावर घडला, त्याची चर्चा संपूर्ण देशभर सुरू आहे. तो प्रसंग होता पारितोषिक वितरण समारंभाचा आणि त्याचे केंद्रस्थान होते पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आणि आशियाई क्रिकेट परिषदेचे प्रमुख मोहसिन नकवी. भारतीय खेळाडूंनी त्यांच्या हस्ते विजेतेपदाचा करंडक स्वीकारण्यास दिलेला स्पष्ट नकार हेच या वादाचे मूळ कारण ठरले. हा नकार का दिला गेला, कोण आहेत मोहसिन नकवी आणि त्यांनी भारताविरुद्ध नेमक्या कोणत्या पोस्ट केल्या होता, याचाच एक सविस्तर आणि थेट आढावा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Public Katta, चर्चा तर होणारच. मंडळी, सर्वप्रथम आपण पाहूयात हे मोहसिन नकवी कोण आहे. तर मोहसिन नकवी हे सध्या पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. 28 ऑक्टोबर 1978 रोजी लाहोरमध्ये जन्मलेले नकवी हे पाकिस्तानच्या प्रशासकीय आणि कॉर्पोरेट वर्तुळात एक मोठं आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. विशेष म्हणजे क्रिकेट व्यवस्थापनाचा कोणताही थेट अनुभव नसतानाही 22 जानेवारी 2024 रोजी त्यांची पीबीसीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. या नियुक्तीमागे त्यांचे प्रशासकीय आणि राजकीय वलय हे कारणीभूत ठरले. त्यांनी गव्हर्नमेंट कॉलेज युनिव्हर्सिटीमधून पदवीचे शिक्षण पूर्ण केले आणि अमेरिकेतून त्यांनी मीडियामध्ये पदवी देखील घेतली. आता आपण पाहूयात पत्रकारितेतून क्रिकेट बोर्डाच्या अध्यक्षपदापर्यंतचा त्यांचा प्रवास. मोहसिन नकवी यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात ही CAN मध्ये प्रोड्युसर म्हणून केली, पण त्यांची खरी ओळख तयार झाली ती 2009 मध्ये, जेव्हा त्यांनी सिटी मीडिया ग्रुपची स्थापना केली. या समूहाअंतर्गत त्यांनी पाकिस्तानमध्ये 6 वृत्तवाहिन्या आणि एक वृत्तपत्र सुरू केले, ज्यामुळे ते मीडिया क्षेत्रातील एक मोठे प्रस्थ बनले. याच त्यांच्या कॉर्पोरेट आणि प्रशासकीय अनुभवामुळे त्यांना थेट पाकिस्तानच्या क्रिकेट बोर्डाच्या सर्वोच्च पदावर बसवले गेले. पीबीसी अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर काही दिवसातच त्यांनी आशियाई क्रिकेट परिषदेच्या प्रमुखपदीही त्यांची निवड झाली. त्यामुळे आशिया चषकाच्या अंतिम सामन्यात विजेत्या संघाला करंडक देण्याचा प्रोटोकॉलनुसार अधिकार हा त्यांना मिळाला होता. परंतु भारतीय खेळाडूंनी नकार कशासाठी दिला आणि या वादाचं मूळ कारण काय आहे ते आपण पाहूया.
आता प्रश्न आहे की आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या व्यासपीठावर भारतीय खेळाडूंनी एसीसीच्या अध्यक्षांच्या हस्ते ट्रॉफी घेण्यास नकार का दिला? या नकारामागे अनेक गोष्टींची साखळी ही जोडलेली आहे आणि ती थेट खेळ आणि राजकारण यांच्यातील सीमारेषा पुसणाऱ्या घटनांशी संबंधित आहे. भारतीय संघाने घेतलेली ही भूमिका केवळ एक निर्णयापुरती मर्यादित नव्हती, तर ती पाकिस्तानी क्रिकेट प्रशासनाच्या चिथावणीखोर आणि गैरखेळाडू वृत्तीच्या वर्तनाला दिलेली एक जबरदस्त प्रत्युत्तर होतं. भारतीय संघाने ट्रॉफी नकारण्यामागे मुख्य कारण ठरलं ते मोहसिन नक्वी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर केलेल्या काही वादग्रस्त पोस्ट. त्यामधील पहिली पोस्ट होती 21 सप्टेंबर रोजी भारत पाकिस्तान यांच्यात झालेल्या सामन्यादरम्यान पाकिस्तानी फलंदाज साहिबजादा फरहानने अर्ध्या शतकानंतर बंदूक सेलिब्रेशन केले आणि गोलंदाज हरीस रईफने क्षेत्ररक्षण करताना काही वादग्रस्त हावभाव केले. हे प्रकार काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर झालेले असल्यामुळे पाकिस्तानी खेळाडूंवर मोठी टीका झाली होती. याच वादात नक्वी यांनी उडी घेतली आणि त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून आंतरराष्ट्रीय फुटबॉल क्रिस्टियानो रोनाल्डोचा एक फोटो शेअर करून भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला. तर दुसरी पोस्ट ही याहून अधिक गंभीर बाब म्हणजे दुबईतील फायनल सामन्याच्या अगदी आधी नक्वी यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून एक चिथावणीखोर पोस्ट केली. या पोस्टमध्ये त्यांनी पाकिस्तान क्रिकेट संघाचा कर्णधार सलमान अली आगा, शाहीन शाह आफ्रिदी आणि हरीस रईफ यांच्यासह अन्य खेळाडूंना फायटर जेटच्या समोर फ्लाईट सूटमध्ये दाखवणारे फोटो शेअर केले होते. पहलगाम हल्ल्यानंतर आधीच तणावपूर्ण झालेल्या भारत पाकिस्तान संबंधात नक्वी यांनी केलेली ही कृती म्हणजे आगीत तेल ओतण्यासारखंच होतं. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय खेळाडू या भूमिकेवर ठाम राहण्यामागे एक स्पष्ट विचार होता की खेळाडूंच्या मते खेळ आणि राजकारण या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत असे मानूनच भारतीय संघाने पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्यास नकार दिला होता. मात्र मोहसिन नक्वी यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमधून वारंवार राजकीय गोष्टींना आणि चिथावणीला प्रोत्साहन दिले. जर भारतीय संघाने अशा व्यक्तींच्या हस्ते विजेतेपदाचा करंडक स्वीकारला असता तर त्याचा अर्थ नक्वी यांच्या चिथावणीखोर पोस्टचे समर्थन केल्यासारखा झाला असता आणि हीच गोष्ट भारतीय खेळाडूंनी कटाक्षाने लक्षात घेतली. मंडळी, आता दुबईत नेमकं त्या रात्री काय घडलं ते आपण सविस्तर पाहूया. रविवारी 28 सप्टेंबर रोजी दुबईच्या मैदानावर भारतीय संघाने पाकिस्तानचा 5 विकेट्सने पराभव केल्यानंतर मोठा गोंधळ उडाला. सामना संपून जवळपास तासाभराचा कालावधी लोटला तरीही पारितोषिक वितरण समारंभ सुरू झाला नव्हता. प्रोटोकॉलनुसार एसीसी अध्यक्ष मोहसिन नक्वी मंचावर एकटेच उभे होते, पण भारतीय खेळाडू व्यासपीठाजवळ फिरकलेही नाही.
नकवी यांचा ट्रॉफी माझ्याच हस्ते दिली जाईल असा हट्ट आणि भारतीय खेळाडूंचा नकार यामुळे हा समारंभ तब्बल 1.25 तास उशिरा सुरू झाला. अखेरीस जवळपास 55 मिनिटांनंतर पाकिस्तानचा कर्णधार सलमान आगा आणि त्याचे सहकारी मैदानावर आले आणि त्यांनी आपापली पदके स्वीकारली. पण जेव्हा भारतीय संघाच्या पारितोषिकाची वेळ आली तेव्हा भारतीय खेळाडू आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यांनी अध्यक्ष मोहसिन नकवी यांच्या हातून विजेतेपदाचा करंडक स्वीकारल्यास स्पष्ट नकार दिला. फक्त अभिषेक शर्मा, तिलक वर्मा आणि कुलदीप यादव यांनी आपली वैयक्तिक पारितोषिकं घेतली, पण संपूर्ण भारतीय संघाने एकत्रितपणे ट्रॉफी घेण्यास व्यासपीठावर पाऊल देखील ठेवले नाही. कार्यक्रमाचे समालोचक सायमन डूल यांना अखेरीस जाहीर करावे लागले की टीम इंडिया आज रात्री आपले पारितोषिक स्वीकारणार नाही. या घोषणेनंतर नकवी आणि इतर अधिकारी मंचावरून निघून गेले. यानंतर जे काही घडले ते भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील एक अविस्मरणीय क्षण ठरला. मोहसिन नकवी आणि इतर अधिकारी निघून गेल्यानंतर भारतीय संघ त्याच रिकाम्या मंचावर आला आणि ट्रॉफी नसतानाही भारतीय खेळाडूंनी उत्स्फूर्त आणि उत्साहाने विजयाचा जल्लोष केला. खेळाडूंनी ट्रॉफी उचलण्याचा अभिनय केला, एकमेकांना खांद्यावर घेतले आणि भरपूर फोटोही काढले. या अभूतपूर्व सेलिब्रेशन वेळी पाकिस्तानी खेळाडू हे ड्रेसिंग रूम मधून हा सगळा प्रकार बघत होते. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत पाकिस्तान आशिया कप फायनलची तुलना ही ऑपरेशन सिंदूरशी केली आणि म्हटलं, निकाल एकसारखा होता आणि भारत जिंकला. मोदींनी सोशल मीडियावर याबाबत पोस्ट करताना म्हटलं की क्रीडा क्षेत्रात ऑपरेशन सिंदूर, निकाल एकसारखा होता, भारत जिंकला असं म्हणत त्यांनी भारतीय खेळाडूंचं अभिनंदन केलं. मंडळी, भारतीय संघाने घेतलेली ही भूमिका केवळ एक नकार नव्हता, तर ती खेळ भावना आणि देश अभिमान यांचा सन्मान करणारी होती. खेळाचे मैदान हे राजकारणापासून अलिप्त ठेवले जावे आणि या तत्वाला नकवी यांनी वारंवार नख लावले. अशा व्यक्तीकडून करंडक स्वीकारणे म्हणजे त्यांच्या गैरकृत्यांना मूक समर्थन देण्यासारखे ठरले असते. त्यामुळेच टीम इंडियाने हा करंडक स्वीकारला नाही. भारतीय संघाच्या या धैर्यवान आणि स्पष्ट भूमिकेचे क्रीडाप्रेमींनी देखील सर्वदूर स्वागत केले. मंडळी, टीम इंडियाने घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.